राज्यभरातून पंढरपूरच्या दिशेने निघालेल्या पालख्यांमध्ये शिर्डीच्या साईबाबांच्या पालखीचाही समावेश झालाय. साई संस्थानच्या पालखीचं हे वारीचं एकोणीसावं वर्ष आहे. तर राहता इथं पालखीचा पहिला मुक्काम असतो आणि साई मंदिराचे साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर सपत्नीक पहिल्या मुक्कामापर्यंत पालखीमध्ये सहभागी झाले होते. साई चरित्रात साईबाबांनी आपल्या भक्ताला विठ्ठल स्वरूप दर्शन दिल्याचं वर्णन आहे आणि आज शिर्डीमध्ये साईच्या दर्शनाची सुरुवात शिर्डी माझे पंढरपूर या आरतीने झाली.
आज शिर्डी ते पंढरपूर या रस्त्यावर किंवा या पदयात्रेला सुरुवात झालेली आहे. साधू संतांनी शिर्डी माझे पंढरपूर अशा प्रकारचं शिर्डी हेच पंढरपूर असं त्या ठिकाणी नातं जोडलेलं आहे. म्हणून शिर्डी ते पंढरपूर आम्ही गेली अठरा वर्षापूर्वी साईबाबा संस्थांच्या सहकार्याने हा साईबाबा पालखी सोहळा काढलेला आहे.
माझ्या मना लागू चाळा पाहूया विठ्ठल डोळा. पांडुरंगाच्या दर्शनाची आस लागलेले लाखो वारकरी जे आहेत महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून जे आहे ते पंढरीच्या दिशेने निघालेले. महाराष्ट्रातीलच नाही तर महाराष्ट्राच्या शेजारच्या राज्यामधून सुद्धा जे आहे ते लाखो वारकरी जे आहेत ते पांडुरंगाच्या दर्शनासाठी निघालेले आहेत. वारीमध्ये प्रत्येकाने जे आहे एक दिवस का होईना वारीमध्ये सहभागी व्हायला पाहिजे.
आपण पाहतो साई संस्थानच्या पालखीचं हे एकोणीसावं वर्ष आहे आणि आज साईंच्या पालखीनं साईंच्या पालखी सोहळ्यानं पंढरीच्या वारीसाठी प्रस्थान केलेलं आहे. तर या पालखी सोहळ्यामध्ये साई साईंच्या लाखोंच्या संख्येनं आता भाविक दाखल झालेत.